नमस्कार, मी संतोष वेरुळे, राहणार सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव दोनशे एकतीस बत्तीस सातशे पंच्याऐंशी. माझा आर केचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटला आपण सुपर अपटेक नाईंटी पहिलं ॲप्लिकेशन पंच्याण्णव दिवसाला केलं आहे, दुसरं पं पहिलं ॲप्लिकेशन पंच्याऐंशी दिवसाला, दुसरं पंच्याण्णव दिवसाला आणि तिसरं एकशे पाच दिवसाला केलं आहे. तर याचा आपल्याला असा फायदा झाला की गर चांगला आहे, वजन चांगलं आहे, लस्टर चांगलं आहे, कलर पण चांगला आला आहे आणि शुगर पण आता पंधरा लागते, बॉटमला शुगर पंधरा लागते.
बॉटमला. हां, गर किती भरला एक शेतकरी बांधवांना एक मनी फोडून दाखवता का? बॉटमचा का बॉटमचा काय हरकत नाही.
तर अशा प्रकारे गर भरला आहे बघा,
हां, दाबा बरं, पाणी वगैरे काही नाही, एकदम गर चांगला भरला.
पाणी निघत आहे. हां हां
सुपर आपटेकबद्दल तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल साधारण?
सुपर अपटेक माझं असं म्हणणं आहे की शेतकरी बांधवांनी वापरलं पाहिजे आणि त्याचे रिझल्ट खूप चांगले आहे. म्हणजे आपण जे काही जमिनीत दिलेलं असतं ते सगळं अपटेक होऊन आणि वजन, शुगर, लस्टर चांगल्या प्रकारे येते.
हां हां तुम्ही किती वर्षापासून वापरा?
मी दोन वर्षापासून वापरतो.
हां, तुमच्याकडे काही ममिफिकेशन, नेक्रोसिस वगैरे?
नाही नाही, ममिफिकेशन नाही, निक्रोसिस नाही.
हं. हे वापरण्या अगोदर?
वापरण्या अगोदर होतं, पण वापरल्यानंतर तर काही मागच्या वर्षापासून आढळलंच नाही.
हं. अच्छा, म्हणजे शुगरला अडचणच येत नाही तुम्हाला आणि नेक्रोसिसला नाही, ममिफिकेशनला.
हां, शुगरला अडचण नाही, निक्रोसिस नाही येत.
शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही?
तर सुपर अपटेक नाईंटी हे सर्व शेतकरी बांधवांनी वापरलं पाहिजे.
हं.
रिझल्ट खूप छान आहे त्याचे.
हं.
तर सगळ्यांनी वापरावे अशी माझी विनंती सगळ्यांना.